नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हळद आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये पुन्हा नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.47 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $339 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे, तरीही आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि स्वस्त खाद्यतेल आयातीचा दबाव आहे. त्यामुळे सोयाबीन मागील 2 महिन्यांपासून 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज पुन्हा काहीशी नरमाई दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत 75.07 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 59,080 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी 7,300 ते 7,900 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या तेजीत आहेत. बाजारातील लसणाची आवक खूपच कमी आहे. सरासरीपेक्षा आवक जवळपास 30% कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. केवळ राज्यातच नाही तर देशभरात लसणाचा पुरवठा कमी आहे, पण दुसरीकडे लसणाची मागणी मात्र टिकून आहे. त्यामुळे लसणाचे भाव मागील काही महिन्यांपासून तेजीतच आहेत. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे 14,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. मागच्या आठवड्याभरात कांद्याच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. कांद्याचा भाव मागील आठवड्यातील उच्चांकी सरासरी भाव पातळीपेक्षा काहीसा कमी झाला, तर बाजारातील कांद्याची आवक कमी होताना दिसत आहे. पण कांद्याचा सरासरी भाव आज 2,300 ते 2,800 रुपयांच्या दरम्यान होता. कांद्याची आवक यापुढच्या काळातही मर्यादित राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कांद्याच्या भावाला चांगला आधार राहील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीचे भाव देशातील बाजारांमध्ये टिकून आहेत. हळद बाजारातील तेजी हंगामाच्या आधीपासूनच आहे. यंदा उत्पादन घटले, पण हळदीला मागणी मात्र चांगली आहे. सध्या हळदीला सरासरी 14,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला मागणी चांगली राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.